मी त्यांच्या माहेरचे, मग त्या दोघीला माहीत असतं. जे कोणी जे ते कोणाला माझ्या व्हिडिओचा त्रास होत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. माझ्या मुलं ही मोठी होतात, मग जास्त ती पण असं मुलांनाच आवडणार.
हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत नवीन ब्लॉगमध्ये. तर रविवारचं मी रुटीन दाखवत आहे. तर इकडे उडदाची डाळ ना मी सकाळी 6:30ला उठलेले, मग तेव्हा भिजत घातली. खरं तर रात्री घालायची होती पण ना ती लक्षातनंच गेली, वरती काढून ठेवली किचन ओट्यावरती आणि ती तशीच राहिली. पण सकाळी लवकर उठलेली तर 6:30ला भिजत घातली. तसंही ना उडीद वडे करताना कधीही जास्त वेळ डाळ भिजवायची नाही. 3 ते 3.5 तास खूप झाले डाळ भिजवायला. जितकी जास्त डाळ भिजवाल ना तुम्ही तितके वडे तेलकट होतात. 3 तास जेव्हा डाळ भिजवतो आणि अशी वाटतो ना तर वडे तेलकट होत नाहीत. तर एकदम स्मूद अशी म्हणजे डाळ वाटून घेतली, अगदी हाताला मऊ लागेल अशी. आणि आज पहिल्यांदाच अशी मिरची वाटून मी त्याच्यात टाकते, नाही तर कधी काय टाकत नाही, पण टाका, खूप छान टेस्ट आली बरं का मिरची टाकल्यामुळं. तर मिरची टाकली आणि त्याच्यात अगदी किंचितभर सोडा आणि मीठ टाकलं आणि ते एकसारखं ना एक 10 मिनटं ना असं एकदम हलवून घ्यायचं. एकदम फ्लफी पीठ होतं, आंबवायची गरज नाही किंवा जसं की म्हटलं डाळही भिजवायची गरज नाही. सकाळी मग 6ला मी डाळ भिजवलेली, 6 6:30ला, जवळजवळ 9 9:30 वाजता मग मी ती वाटली आणि आता ही अशी करून घेते. आणि 11 वाजता वडे करायला घेतले, कारण रविवार म्हटलं की हे असं काहीतरी लागतं आणि ह्याच्याशिवाय म्हणजे सुट्टी जातच नाही असं होतं ना. म्हणून मग एकसारखं एकजीव असं एकदम फ्लफी होतोपर्यंत पीठ इकडे करून म्हणजे केलं आणि बाजूला जरा ठेवलं. तोपर्यंत दूध वगैरे तापून घेतली. आता रविवार म्हटलं की थोडंसं डिले असतंच आपलं, म्हणजे होतं जातं ते रुटीन तसं रेंगाळलेलं असतंच. तर इकडे ना चिंचमध्ये पाणी ओतून ठेवलं आणि सांबारासाठी डाळ लावते. तर सांबारासाठी काहीच नाही आहे, म्हणजे शेवग्याची शेंग नाही आहे आणि दुधी भोपळासुद्धा नव्हता. तर खरं तर सगळं असलं तर बरं, म्हणजे टेस्ट येते एक छान, पण आता नव्हतंच तर काय घालणार, म्हणजे बाजारात शेवग्याची शेंगच आणि आता आता नसतेच ह्या सीझनमध्ये. तर इकडे ना नुसती तुरीची डाळ मी घेतली, त्यात एक कांदा आणि एक टोमॅटो चिरून घातला आणि बस ती डाळ आपल्याला एकदम गीर शिजवायची आहे सांबारासारखी. खरं तर तसा सांबार खाण्यात काय मजा येत नाही, नुसतंच आपलं म्हणजे एक ती गोड आंबट अशी हे खाल्ल्यागत. पण चला, पोरींना आवडतं, एकीला चटणी आवडते, एकीला सांबार आवडतं, त्याच्यामुळे दोन्ही गोष्टी कराव्या लागतात. आणि असं वडा वगैरे केलं किंवा इडली असेल तर आपण ती सांबार म्हणजे करतोच, असतोच आमच्यात, खातात सगळे जरी. तर इकडे ना खोबऱ्याची ओल्या नारळाची कशी चटणी करते ते दाखवते. तर बारीक असं खोबरं चिरून घेतलेलं आहे, थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक 4-5 मिरच्या आणि हे बघता एवढंच डाळं माझ्याकडे शिल्लक होतं, म्हणजे ते फुटाण्याचं डाळ असतं ना ते घेतलेलं आहे. साखर, थोडीशी मीठ सगळं एकत्र करायचं आणि दही टाका. माझ्याकडे दही नव्हतं, नाही तर माझं असं कधीच होत नाही की मी ह्याच्यात दही टाकत नाही. मी दही 2 चमचे टाकते. आंबट तिखट गोड एक नंबर खोबऱ्याची चटणी लागते आणि एकदम. तर इथे मज्जा झाली बरं का, सांबारला डाळ लावली म्हणून बरं, आणि लाईटच गेली. नुसता मिक्सर मी लावला, बारीक झालं नाही काय नाही, आणि म्हणजे लाईटच गेली. लाईट जवळजवळ अर्धा पाऊण तासानं आली. म्हटलं बरं झालं, निदान सांबार तरी होऊन जाईल.
तर राहिलेलं थोडंसं खोबरं होतं तेही फ्रीजमध्ये देऊ म्हणजे ठेवलं, पण आली बरं का नंतर. म्हटलं नाहीतर आज फजितीच होते, लाईट गेली मग ते बारीक करायचं माझं राहूनच गेलं असतं. तर छोटा कुकर जो आहे तो झाला आणि ना इकडे आता वडे तळायला घेतलेले आहेत. जसं की म्हटलं कमी डाळ जेवढी तुम्ही भिजवाल ना तेवढे ते फ्लफी आणि बिलकुलही तेलकट होत नाहीत, खरंच होत नाहीत सांगते. एक नंबर उडीद वडे होतात. आपण जर दिवसभर किंवा रात्रभर डाळ भिजवली आणि मग सकाळी उठून ती वाटली तर ती डाळ अतिशय भिजते आणि त्याचे वडे मात्र तेलकट होतात. तर इकडे आता वडे तळायला कढई तापत ठेवली आणि सांबार करायला भांडंही ठेवलेलं आहे. तर त्या सांबारासाठी लागणारा गूळ जो आहे तो आता हे करून घेते म्हणजे. आणि लाईट खरंच आली नाही अजूनपर्यंत बरं का, मी वाट बघत बसले बसले पण तोपर्यंत सांबार केला. आणि ह्या छोटासा कुकर आहे, 3 शिट्ट्या जरी एखादी एक्स्ट्री चौथ्या शिट्टी झाली की लगेच इतकं गीर शिजतं ना, इतकी मऊ बिलबिलीत अशी डाळ म्हणजे एकदम गीर म्हणते म्हणजे तशी डाळ शिजलेली. तर ती सगळी पाणी घालून मी आता सुटी सुटी करून घेते आणि सांबार करून घेते. लागला टेस्टी सांबार मसाला वगैरे घातल्यावर काय लागतंच. तर इकडे हिंग सांबार त्याच्याशिवाय अजिबात टेस्टी होत नाही. आणि कढीपत्ता तर बिलकुल नाही आहे, किती महिने झालं कुठेच कढीपत्ता भेटेना झालाय असं झालंय. तर इकडे साधी सिंपल फोडणी दिली बघा, मोहरी, हिंग आणि त्याच्यात लाल तिखट आणि सांबार मसाला जो काही टाकला, डाळ शिजवलेली सगळी टाकली, गूळ आणि चिंच ते टाकलं आणि उकळून घेतलं. लागत होतं चांगलं, पण माझं मन जरा की त्याच्यात भोपळा आणि शेवग्याची शेंग असली की बरं पडतं. दुसरं तरी वांगं बिंग घातलं तर पोरं काय खातच नाही, म्हणून मी वांगं वगैरे नाही घालत. आणि आता बघा सांबार फोडणीला टाकलं आणि मग बरोबर लाईट आली. मग आता इकडे जे काही खोबऱ्याची चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात भरून ठेवलेलं ना त्याचं सगळं वाटण करून घेतलं. खोबऱ्याची चटणी करताना जितकं आपल्याला बारीक वाटता येईल ना इतकं बारीक वाटायचं. आणि मी कधीही कोथिंबीर घालत नाही, आमच्यात हिरवी चटणी आवडत नाही. आणि बघा बिना कोथिंबीरीची खोबऱ्याची चटणी वेगळी लागते आणि कोथिंबीर घातलेली ती ग्रीन कलरची झाली की नाही ती वेगळी लागते, टेस्ट खरंच वेगळी लागते. तर इकडे सांबार गोड आहे का बघितलं, कारण चटणी जी माझी असते ना ती थोडी तिखट असते, म्हणजे आंबट तिखट गोड अशा चवीची तुम्ही पाहिलं. तर इकडे सांबार पण झाला आणि जे काही खोबऱ्याची चटणी होती ना त्यालासुद्धा तडका दिला. फक्त तेल थोडंसं कडवलं आणि मोहरीचा तडका दिला. आणि जसं की म्हटलं एकदम बारीक वाटायचं, एकदम ऑथेंटिक चटणी जी असते ना नारळाची तर ती अशीच जी एकदम स्मूथ वाटली ना तर आपण जेवढं पाणी घातलेलं असतं ना तर त्याच्यात दूध असं त्या खोबऱ्याचं तयार होतं आणि ती एक छान चव लागते. अशा पद्धतीनं खोबऱ्याची चटणी करून बघा. आणि याचा व्हिडिओ ताईंनो खूप मोठा लेंथी झालेला आहे, कारण पुढे मी बऱ्याच गप्पा मारलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की स्किप न करता व्हिडिओ पहा. तर सगळ्यात सोपी पद्धत बघा वड्याची, अशी पळी घ्यायची, त्याला तेल लावायचं, त्याच्यावर एक गोळा ठेवायचा, मधी म्हणजे पाण्याचं बोट घेऊन असं होल द्यायचं आणि तेलात सोडायचं. तर मला हीच पद्धत येते, मला ते हातावर घेऊन आणि मधी मग माझं होल असं पडून ते तेलात येतच नाही, माझा हात बीत जाईल तेलात असं मला वाटतं. मग मी काय तेवढी ती रिस्क घेत नाही, म्हणून मग हे अशा पद्धतीने सोपं. तर वडे तळत तळत मला तर ते सारखं सवय, हात धुवायचा हे करायचं, हात धुवायचा हे करायचं. तोपर्यंत पोरींचं चाललेलं, क्लासला बसलेत ना आदिती अनुष्काचा सकाळचा पण, हां रविवारी सकाळी ऑनलाईन क्लास असतो, तर त्यांचा तो क्लास चालला आहे तोपर्यंत इकडं. आणि जसं की मी म्हटलं रात्री डाळ भिजत घालायची होती तर त्याचंही लक्षात नाही आणि सगळं विसरलं, पण सकाळी मात्र भिजवल्यावर बरं म्हणजे झाली, चांगले वडे झाले, तुम्ही बघू शकताय. तर बघा इकडे असे ह्या पद्धतीने सगळे वडे सोडून घेते मी. बरं पडतं हे असं, म्हणजे एकदम इझी जातं. आता कोण कोण इतकं एक एक्सपर्ट असतं त्याच्यात की हातावरती असा गोळा घेऊन चटकन त्याला होल पाडून तेलात टाकतं. तर इथे तेलाचा आणि पाण्याचा खेळ होतोच, म्हणजे आता बघा पळीवरती पण पाणी घेतलेलं आहे आणि सगळं असं, त्याच्यामुळे खेळ होऊनच जातो तो. तर थोडंसं इथे डबल क्लिप माझ्याकडून झालेले एडिटिंग करताना ते माझ्या लक्षात आलं, तर असू दे चला. तर हे बघा वडे छान असे तळून घेतले. तेल पण कढईमध्ये तेवढंच असणं महत्त्वाचं आहे बरं का. <coughs> कोणताही तळणाचा आपण जेव्हा पदार्थ करतो ना तेव्हा तेल कढईत असेल की ते, आणि ते बरोबर रूम त्याचं टेम्परेचर व्यवस्थित असेल ना, म्हणजे तापलेलं व्यवस्थित असेल की असं कोणतीही गोष्ट बघा लगेच तळून वरती येते. तर इकडे बघा इतके पण काही गोल झाले नाहीत, पण आपले वड्यासारखे <laughs> वडे दिसत आहेत. तर अशा पद्धतीने बघा होल पाडून, जसं की म्हटलं तेलाचा आणि पाण्याचा खेळ होतो कारण ओलसर असल्यामुळं, आणि डाळ एकदम बारीक वाटली ना, एकदम बारीक, की अशा पद्धतीने मग वडे ते असे फ्लफी, बाहेरून क्रिस्पी. आता बघा इथे मी एक सोडण्याचा तसा प्रयत्न केला तर नाही ते जमलं, मात्र पळीवरनं असे गोल चांगले येत होते. आणि बघा जेव्हा आपलं पीठ एकदम फ्लफी होतं ना तेव्हा तेलात सोडल्या सोडल्या वडा लगेच असा वरती येतो आणि लगेच असं म्हणजे तळून होतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. आतून अगदी मऊ आणि वरून एकदम क्रिस्पी असे सगळे वडे झालेले. आणि संडे म्हटलं की आलाच, तर आदिती अनुष्काचा इकडे क्लास झाला, दोघी आल्याच. तर बघा दोघींनाही एकदम ताटं दिली आणि खुश, कारण सकाळी मी आज आदल्या दिवशी काही सांगितलंच नव्हतं की उद्या वडे वगैरे करणार आहे, कारण मेनू त्यांना सांगते मी उद्या काय करायचं, संडे आहे. तर त्यांनी अचानक बघितले की त्या एकदम खुश झाल्या. आणि अनुष्काचं असतं ते खोबऱ्याची चटणी खायचं म्हटलं की त्यात भदभर साखर टाकायची आणि ते गोड करून खायचं. कसं तिला आवडतं काय माहिती, पोह्यामध्ये साखर टाकून खाते, खिचडीत साखर टाकते. जेव्हा असं काही इडली डोसा काय केलं तेव्हा खोबऱ्याची चटणी करते मी, तेव्हाही ती तसंच खाते. तर एकदम आता त्या दोघी खायला बसलेल्या आहेत आणि मी पण इकडं वडे सोडून घेते. अर्धा किलो डाळ घातलेली, कारण आता सगळ्यांनाच, आणि असं नाही की पोरं आत्ता नाश्ता करतात आणि परत मागत नाहीत, तसं होतच नाही. अजून आता नाश्ता करणार, खेळायला जाणार, अर्ध्या पाऊण तासानं परत येणार, परत ते वडे उचलणार, परत खेळणार, परत दिवसभर ते खाणं पिणं त्यांचं सगळं चालूच असतं. आणि माझाही तर मी इकडे खाऊन बघितला वडा, तर खरंच खूप छान झाला होता, आतनं एकदम मुलायम आणि क्रिस्पी झालेला. तर इकडे बघा कलर पण खूप सुंदर वड्याला आलेला आणि ते तळून पण झालेले. आणि ह्यांचा आपला फुल असा नाश्ता चाललेला आहे आदिती अनुष्काचा.
तर पोट भरून असं पोरीनी खाल्लं पण. आणि इकडे अनुष्का आलेली, दे मला अजून चटणी म्हणून. म्हटलं ती ताटातलीच आधी संपव. तिला मी तेच सांगते की ताटातली सगळी साईडून पुसून घे, मगच तुला मिळणार.
चला तर ताईंनो, जो <coughs> सॉरी जो आत्तापर्यंतचा व्हिडिओ बघितला तो कालचा होता, रविवारचा. आणि तिथून पुढं मी काही शूटच केलं नाही, म्हणजे दिवस नंतर असाच गेला कामात. एकतर माझी तब्येत बरी नाही आणि त्यात पण आत्ता एकाच ताईंची कमेंट होती की पेरू खाऊ नकोस, ते संत्रा खाऊ नको आणि ते खाल्ल्याशिवाय तर तोंड राहत नाही, असं झालं. आवडती वस्तू असली की तसं होतं. पण आता त्या गोष्टी फ्रीजमध्ये गेलेत, तर फ्रीजमध्ये गेल्या तर मी ते खात नाही. पण तुम्ही एवढी काळजीनं सांगता त्याबद्दल thank you. आणि म्हणाल किचनमध्ये बसले का, तर हो, हे बघा खुर्ची घेऊन किचनमध्ये बसले आणि स्वयंपाक भाजी झालेली आहे. हो, आणि एका ताईची आजच कमेंट आलती की करडईची भाजी दाखव म्हणून. तर सॉरी बरं का, मी बनवून टाकली आत्ता. म्हणजे संध्याकाळचा काही मी आता ब्लॉग करत नाही, म्हणजे खरा रुटीनचं काही दाखवायचं नव्हतं आणि माझ्या लक्षातच नाही, मी ती भाजी करून टाकली. सोप्या पद्धतीने मी करते, फक्त कांदा, लसूण, मिरचीची फोडणी देते, जिरे आणि तुरीची डाळ तेवढी भिजत घालते, भाजी स्वच्छ धुवून चिरून फोडणीला देते आणि त्याच्यात डाळ, म्हणजे मेथीची भाजी कशी करतो तशीच सेम, फक्त लसूण आणि मिरची मिक्सरवरती मी वाटून घेते, म्हणजे त्याची बारीक एक आपलं पेस्ट करू, पेस्ट म्हणण्यापेक्षा ते भरड करून घेते आणि कांदा फोडणीला टाकते, तसेच साध्या सिंपल पद्धतीने. आणि बारीक गॅसवर त्याला खूप पाणी सुटतं, बारीक गॅसवर छान ती भाजी शिजू द्यायची, मग ती भाकरीभर मऊ लागते. चला रेसिपी तोंडी तुम्हाला ताईंना म्हणजे त्यांना पाहिजे होते. खारं वांग्याची पण आहे, ती मात्र येईल, कारण मग सकाळचं जर करणार असेल काही रेसिपी तर मी त्या तुमच्याशी आवर्जून शेअर करते. तर म्हणाला अशी का बसले, तर बसले. आजचा एक गोष्ट सांगायची होती. तर आज एक पुण्याहून ताई भेटायला आलेल्या होत्या, मला घरी आलेल्या. ॲक्च्युली त्यांच्या इथंच गावात कुठंतरी ना त्यांचं माहेर आहे म्हणाल्या त्या, बोलण्या बोलण्याच्या नादात लक्षातच नाही, तर माहेर आहे. मी काय त्यांना म्हणजे ओळखत पण नाही. त्यांचं हे जरी माहेर असलं, त्यांची वहिनी आणि त्या आलेल्या म्हणजे नणंद भाऊजाई दोघी, तर त्याही मला इथं राहून ओळखत नव्हत्या. मी तर त्यांना ओळखायचं लांबच, पण त्यांनी पण मला कधी बघितलं नव्हतं आणि मी पण नाही. आणि त्या ज्या ताई होत्या त्यांनी म्हणजे काय माहिती नाही की मी व्हिडिओ करते गावातले म्हणून. ते एक नोटिफिकेशन आल्यानंतरच त्यांनी म्हणजे असं बघितलेलं आणि बघत बघत गेल्यावर त्यांना समजलेले की मी त्यांच्या माहेरचे. मग त्या दोघीजण आज आलेल्या, खूप छान गप्पा मारल्या आम्ही, खूप तास दीड तास 2 तास म्हणा इतक्या गप्पा मारल्या. म्हणजे असंच होतं बघा, आपण बायका जमलो की तसंच होतं. पण त्यांनी खूप छान म्हणजे चॅनेलबद्दल बोलल्या, सगळंच आम्ही बोललो खूप, म्हणजे इतकं हे वाटलं ना. तर ते विषय निघाला जेव्हा चॅनेलचा तेव्हा त्या म्हणाल्या जरी व्ह्यूज म्हणजे मीच म्हणाले की माझं चॅनल आपलं हळूहळू ग्रोथ होतंय, जास्त काय पटकन होत नाही किंवा आता वर्ष 1.5-2 वर्ष होत आली तरी पण नाही. तर त्या म्हटल्या म्हणजे असंच बोलणं झालं की व्हिडिओमधनं इतकं चांगलं सगळं जातंय ना, इतकं चांगलं सगळं हे होतंय की चांगलं घेणारी लोकच थोडी आहेत. आणि जे तुम्ही दाखवताय ते सगळ्यांना म्हणजे आवडतंय. त्या म्हटल्या म्हणजे त्या किती आता वर्ष झालं, जवळजवळ 1.5 वर्ष झालं मी तुमचे व्हिडिओ पाहते म्हटल्या, कमेंट पण त्यांची असते. म्हटल्या मी माझ्या घरात टीव्हीवरती लावून तुमचा पूर्ण व्हिडिओ बघते. तर मला जेव्हा त्या म्हणल्या ना तुमच्या व्हिडिओतनं म्हणजे सगळं चांगलं जातं, तर तेव्हा मनाला अशी म्हणजे एक शांती मिळाली की ठीक आहे की आपल्यामुळं ना कुणाच्या कानाला डोळ्यांना त्रास होत नाही आहे, बस तीच चांगली कर्म म्हणायची. आणि मग तेच बोलणं झालं की चॅनेल अजून ग्रोथ व्हायला पाहिजेत. पण ठीक आहे, आपलं चॅनेल माहीत आहे कधी कंटेंट असाच ठेवलेला आहे की मी पहिल्यापासनं म्हणजे काही मॅटर वगैरे मॅटर नव्हे, काही मी काहीच बोलत नाही. असं कुणाचंही आयुष्य नाही आहे, असं कोणीही ह्या जगात एक आजपर्यंत नाही की त्याचं कुठलं नातं खराब आहे किंवा त्याचं काय म्हणजे कुणासंग काय झालं नाही, सगळी सुख नुसतं एवढं दिसतं, एवढं सगळं सुख सुखच, तसं कुणीही नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाला एक गोष्ट ह्याची ती चांगली असली, दुसरी गोष्ट त्याची ती वाईट असती, तीच दुसरी गोष्ट त्याची चांगली असती, ती त्याची वाईट असती. असं नेहमी होतं बघा लेडीजच्या पण ह्याच्यात आपण नेहमी दुसऱ्याला म्हणतो की तुझं बाई असं, तुझं बाई तसं, तसं काही नसतं. जिचं तिला माहीत असतं, जे कोणी जे ते करत असतं ना ती त्यातनं कशी पुढं जात असते ती तिचं तिला माहीत असतं. आता तुम्हाला माझ्या बोलण्यातला म्हणजे समजतच असेल की मला काय बोलायचं. प्रत्येकीला त्रास काही ना काही असतं, सुख असतं, नुसतंच काय त्रासानं भरलेलं आयुष्य नाही आहे, पण काहीतरी ह्या हातावरचं त्या हातावर होत म्हणजे झालेलं असतं, होत असतं, सगळ्यांचंच नसतं. तर ते सगळं सगळी आमची फॅमिली बघितली, त्यांना सगळे आमचे दीर जाव सगळीजण दाखवली. तर कारण कमेंट येतात ना की घरातलं कोण दाखवत नाही, घरातलं कोण दाखवत नाही. तर त्या ताईंना त्या दोघीजण आलेल्या त्यांना मी सगळी फॅमिली दाखवली, सगळे दाखवले. तर ते म्हटले खरंच की म्हणजे छान व्यवस्थित आहे तुमचं, उगाचच ते व्हिडिओमध्ये घेऊन आणि मग वाईटपणा आणण्यात पण काही पॉईंट नाही, जे तू करते तेच चांगलं आहे. तर मला खूप आनंद झाला. म्हणजे चांगलं म्हणण्या नाही आणि चांगलं म्हणण्यासारखं म्हणजे तसं एक हीच आहे की मी कधीच असं कुठलंच भांडण, वाद विवाद किंवा कोणतीही फालतू गोष्ट किंवा एखादी कमेंट आली तर त्या कमेंटवरती बोलते. हां, मला कुणी पोक केलं ना की ह्याचं बघून करत्या का, त्याचं बघून करत्या का, तोही विषय आमचा त्यांच्या पुढे झाला की एकमेकी गृहिणी आहेत तर एकमेकीचे कंटेंट सेमच असणार आहेत. काय प्रत्येकीचे नवरे कामाला जातात, मुलं कामाला जातात, घरातल्या बायका मग असं डबे देतात, हे करतात, त्यामुळं लाखो करोडो बायकांचा कंटेंट सेम असणार आहे. म्हणजे ज्या यूट्यूबवर दाखवत आहेत त्यांचंही आणि ज्या यूट्यूबवर दाखवत नाही त्यांचाही कंटेंट म्हणजे कोण पडलं आदिती, तर तेच मी म्हणत होते की कंटेंट सेमच असणार आहे. पोरं बाहेर खेळतात, आत्ताच एक क्लास झाला, निम्मा अर्धा माझा स्वयंपाक झाला. तर मला ते मनाला समाधान वाटलं की आपल्यामुळं काही वाईट जात नाही ना समाजात, आपल्यामुळं कोणाला त्रास होत नाही. म्हणजे ज्यांना बघवत नाही त्यांना होतो त्रास, त्याचा प्रश्न नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, तो काही माझा प्रश्न नाही. ज्याला कोणाला माझ्या व्हिडिओचा त्रास होत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, माझा काही संबंधच नाही त्या गोष्टीशी, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि ज्याला त्रास होत नाही त्याला माझा संबंध आहे, कारण माझ्यामुळं त्यांना त्रास बीस काय होत नाही, त्यामुळे तो माझा संबंध झाला. म्हणजे असं पॉझिटिव्ह वेने जायचं, आपण पण आपल्यासाठी घेताना नेहमी पॉझिटिव्हच घ्यायचं. पॉझिटिव्ह घेतलेल्याच गोष्टी आपल्या शरीरासाठी, आपल्या माइंडसाठी आणि शक्यतो करून गृहिणी, एक आई झालेली जिचं पूर्ण सगळं हे झालेलं असतं त्यांना तसंच राहणं गरजेचं आहे. तर असं त्या ताई आल्या, मस्त 1.5-2 तास सगळं हे केलं, म्हणजे आपलं मी फॅमिलीबद्दल बोलले, घर बघितलं सगळं त्यांनी फिरून आतमध्ये खाली पुढं म्हणजे जे काही आमचं सगळं आहे ते सांगितलं. जुनं घर आमचं तिकडे स्टँडवरती आहे तेही त्यांना ओळख करून दिलं. तर ते छान आहे म्हटल्या, उलटं व्यवस्थित आहे. आणि तू ते पण स्वतः म्हणले की तुम्ही घेत नाही तेच चांगलं आहे, काही गरज नाही कोणाला घ्यायची. एका टाईमला नंतर मुलंही मोठी होतात, मग जास्त ती पण असं मुलांनाच आवडणार नाही की जास्त हे केलेलं. असं बरेच विषय निघले, बरेच मी त्यांचे. आणि एक मागच्या वर्षी नाही, मागच्या वर्षी नव्हे, उन्हाळ्यात काहीतरी अजून एक ताई आलत्या बरं का, ते तर मला सांगायचंच लक्षात नाही. त्या बिचाऱ्या ताई म्हणत असतील की हिला मी भेटून आली, हिनं एकदासुद्धा नाव नाही घेतलं. आज जे भेटायला आले ना त्याच्यावरनं माझ्या लक्षात आलं की एकदा सातारच्या ताई मला एक भेटायला आलत्या आणि आजच्या पण ताई आल्या तर मी अशीच गाऊनवर होते आणि काय व्हिडिओ करतच नव्हते, म्हणजे खूप जास्त माझं हे झालेलं, माझं तब्येत दिवसभर मी नुसती लोळलेलीच होती. त्यात आमच्यात पाहुण्यांनी गाडी घेतलेली, ते दुपारी गाडी म्हणजे आमच्या चुलत दिरांनीच गाडी घेतली फोर व्हीलर, ते पाहुणे आलेले, तर मी खालीच बसलेले होते ते पाहुणे आले म्हणून. तर ते आले, त्यांना मी वर घेऊन आले. हां, तर ते सातारचं सांगत होते. त्या एक ताई आलेल्या भेटायला बरं का, त्यांचं पण इथंच कोणतरी आहे, पण असं नाही की ते आमच्या गावातले आहेत म्हणून मी त्यांना माहिती आहे की मी व्हिडिओ करते. त्यांना उलटं व्हिडिओ बघून कळलं की मी इथली आहे, त्यांच्या गावची आहे. त्या सातारच्या एकदा ताई आलेल्या आणि काय आज पण ज्या आल्या त्यांचाही फोटो व्हिडिओ घ्यायचा माझ्या लक्षात नाही. आणि उन्हाळ्यात त्या ताई आलेल्या ना तर त्यांचंही मला हां फोटो घेतला पण तो टाकायचा किंवा मला व्हिडिओद्वारे बोलायचा, तर त्या ताईंना खरंच सॉरी बरं का, की म्हणजे मला सांगताच आलं नाही, सॉरी बोलताच आलं नाही की एक ताई मला अशा भेटून येऊन गेल्या. तर बरं वाटतं भेटायला आलेलं, माझं काही नसतं असं की भेटायला नाही. हां, थोडंसं बर्डन पडतं कारण मी सासरी जर असं बऱ्याच ताई मोबाईल नंबर वगैरे मागतात, तर मोबाईल नंबर तर मी नाही देऊ शकत जास्त कोणाला तरी, म्हणजे आपण सोशल मीडियावरती देऊ शकत नाही. आणि असं इनडायरेक्टली जरी भेटलं तर असं किती जणांना आपण मोबाईल नंबर आपला देणार, मोबाईल नंबरची कितीतरी गोष्टी असतात. आता सोडा सगळी चांगलीच आहे आपली फॅमिली, काही नाही आहे, पण शेवटी आहेच ना रिस्क, म्हणून मी मोबाईल नंबर तेवढा कुणालाच जास्त शेअर करत नाही. एकदा त्या मुंबईच्या ताई आलेल्या त्यांचा तेवढा माझ्याकडं नंबर आहे, बाकी असं जास्त कोणाचे नंबर नाही आहेत माझ्याकडं. आणि त्यासुद्धा ताई म्हटल्या काहीच गरज नाही तू कुणाला नंबर वगैरे द्यायची, जे चालू आहे ते छान चालू आहे. आणि चला तर बडबड बघा केवढी झाली. तुमचा सपोर्ट, तुमचं हे सगळं असंच माझ्या पाठीशी नेहमी राहू दे. माझं ते ध्येय किंवा माझं ते हेच नाही आहे डोक्यात की असे लाखाच्या वर सबस्क्रायबर व्हावे आणि रोजचे 30-40 हजार व्ह्यूज यावे आणि त्याच्यातनं भरपूर पैसा कमवावा.
नाही. मग तसे मग सगळी दाखवून, सगळं काय दाखवून, घरातली दाखवून त्यांच्यावर मग मस्त डॉलर छापता येतात. पण मला ते तसं करताच येत नाही, इवन मी करणार पण नाही. मला त्या डॉलरची गरजच नाही येत असल्या. हे जे कमवते ना आता, जे मी दाखवते आणि त्याच्यावर जेवढे मी डॉलर कमवते ना, बस माझ्या पोटापुरती मला तेवढी गरज आहे. बाकी सगळं दाखवून त्याच्यावर मी कधीच डॉलर कमवले पण नाहीत आणि कधी कमवणार नाही. आता 2-3 वर्ष होत आली यूट्यूबवरती तुम्ही बघताय, जे आहे ते सेमच कंटेंट आहे माझा, तेवढाच दिसणार तुम्हाला. तर चला, त्या ताईंचंही thank you, स्वागत सगळं म्हणजे चांगलं आणि बरं वाटलं तुम्हाला भेटून सदा. त्या पण ताई सातारच्या व्हिडिओ बघतच असणार आहेत, बघतात, तर त्यांनाही thank you, तुम्ही आला, सगळे भेटून गेला. आणि असेच कुठेही भेटली दिसली तर बोलत जावा, छान वाटतं, मनाला एक समाधान वाटतं की म्हणजे आपल्याशी बोलतंय कोणतरी. एकतर मला आधीच बोलायला इतकं लागतं का पुढचं माणूस चक्कर येऊन पडेल, जाऊ दे आता तू, कारण मला बोलायला खूप लागतं, म्हणजे मी बाहेरच बडबडी. तर चला, व्हिडिओचा आता मी खरंच एंड करते, 10 मिनिटाच्या वरती होऊन गेला. आणि कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना, ताईंना गुड नाईट, शुभरात्री.